Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कराड ते श्री क्षेत्र भगवानगड मुक्कामी एस टी बस सेवा सुरू. मांडवेकरांच्या अथक प्रयत्नांना एक वर्षानंतर यश. दहिवडी आगाराचं होतंय प्रवासी वर्गातून अभिनंदन. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं अहिल्यानगर व बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं राष्ट्रसंत श्री भगवान बाबांचं श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी दहिवडी आगाराची मुक्कामी एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. श्री क्षेत्र भगवानगड इथं राष्ट्रसंत भगवान बाबांच्या दर्शनाला जाण्यासाठी एक एस टी बस सुरू व्हावी असा मांडवेकर तसेच पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ यांचा मागील एक वर्षापासून प्रयत्न सुरू होता. पूर्ण एक वर्षानंतर कराड ते भगवानगड ही बस सेवा प्रयत्नाला यश आलं असून संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सर्वसामान्य भाविकांना भगवानगड व पंचक्रोशीतील तीर्थदर्शनासाठी एक चांगला पर्याय या बसच्या माध्यमातून मिळालेला आहे. याबद्दल महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ व दहिवडी एस टी डेपो अधिकारी कर्मचारी वर्ग यांचे समस्त मांडवेकर ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. ही बस दररोज कराडमधून सकाळी अकरा वाजता सुटणार असून पुसेसावळी, वडूज, मांडवे, दहिवडी, फलटण, बारामती, भिगवण, राशीन, कर्जत, मिरजगाव, कडा, पाथर्डी, श्री क्षेत्र भगवानगड मुक्काम अशी जाणार आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथून सकाळी आठ वाजता ही बस याच मार्गानं कराडकडे निघणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान कराड ते श्री क्षेत्र भगवानगड मुक्काम बसचा सेवा शुभारंभ ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा स्मृती मंदिर, विसावा मांडवे, तालुका खटाव इथं दहिवडी एस टी बस आगार प्रमुख कुलदीप डुबल व वडूज एस टी बस आगार प्रमुख प्रताप पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, दादासाहेब खाडे, बाबूराव खाडे, सुरेश भोजने, ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती. यावेळी विसावा मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीनं आगार अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कराडहून भगवानगड मुक्कामी गेलेल्या एस टी बसचं श्री क्षेत्र भगवानगड इथं गडाचे प्रधान आचार्य हरिभक्तपरायण नारायण स्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आले. तसेच चालक व वाहक यांचा श्री क्षेत्र भगवानगड संस्थानच्या वतीनं स्वागत सत्कार करण्यात आला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.